नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कालच मी बातमी दिली होती महाधुरळावर की ठाकरे गटाला मोठा हादरा बसणार, अनेक पदाधिकारी हे ठाकरे गटातून बाहेर पडणार आणि अखेर महाधुरळाची अडुसष्टावी बातमी आज खरी ठरली. शिवसेना उपनेते संजय पवार यांच्यासह शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांच्यासह अनेकांनी आपल्या पदाचे रा राजीनामे दिले आहेत. त्यामुळं शिवसेना ठाकरे गटात मोठी खळबळ उडालेली आहे. जिल्हा प्रमुख म्हणून रविकिरण इंगवले यांची निवड झाल्यानंतर शिवसेनेत गेले दोन तीन दिवस असंतोष सुरू होता. त्या असंतोषाचा भडका अखेर सोमवारी उडाला आणि उपनेते पदाचे जे काम करत होते ते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. दोन वर्षापूर्वी राज्यसभा निवडणुकीत त्यांना थेट राज्यसभेची उमेदवारी मिळाली होती. त्या उमेदवारी दरम्यान शिवसेना फुटली आणि अखेर आज <clears throat> दोन वर्षांनी शिव कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेनेला मोठं खिंडार पडणारे स्पष्ट झालेलं आहे. ज्या पद्धतीनं निवड झाली रविकिरण इंगवले यांची, उपनेत्याला माहीत नसताना ही निवड झाली, त्यामुळं नाराज होऊन संजय पवार यांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. हर्षल सुर्वे यांनीही राजीनामा दिलेला आहे. आता संजय पवार, हर्षल सुर्वे यांच्यासह अवधूत साळुके व इतर काही पदाधिकारी हे शिवसेना शिंदे सेनेत दाखल होण्याची चिन्ह जास्त आहेत. भाजप किंवा शिंदे सेना या दोन्हीपैकी एका पक्षात हे सगळे नेते आता सहभागी होणार हे नक्की आहे. येत्या आठवड्याभरात त्यांचा हा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे जी काही थोडी ताकद होती ती पण ताकद आता संपल्यात जमा झालेली आहे. कारण उपनेते संजय पवार हे गेले छत्तीस वर्षे शिवसेना बरोबर एकनिष्ठ होते. गेल्या काही महिन्यापासून ते या पक्षावर नाराज होते. जेव्हा रविकिरण इंगवले यांची निवड झाली तेव्हापासून मात्र त्यांनी वेगळा विचार सुरू केला आणि अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. यामुळंच ठाकरे गटाला मोठा हादरा बसलेला आहे. ठाकरे गटाची काही प्रमाणात जी काय शहरात ताकद होती, जिल्ह्यातही याचे पडसाद निश्चितपणे उमटण्याची चिन्ह आहेत. विराज पाटील, राजू यादव यांच्यासह अनेक पदाधिकारी आता ठाकरे गटाला रामराम करण्याची चिन्हे आहेत. यामुळं ठाकरे गट कोल्हापूर जिल्ह्यातून आता हद्दपार होण्याची एकूणच दिशा स्पष्ट झालेली आहे. त्यांनी हा रा निर्णय घेऊ नये यासाठी गेले दोन दिवस प्रयत्न सुरू होते ठाकरे गटाच्या वतीून, मात्र या प्रयत्नाला आता यश आलेलं नाही. अखेर संजय पवार यांनी पक्षात रामराम केल्यामुळं.
शिंदे गटाची ताकद आपोआप वाढणार आहे. आता हे पवार शिंदे गटात जाणार की भाजपमध्ये जाणार एवढीच उत्सुकता आहे. येत्या आठवडाभरात कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणात घडणार. महाधुरळाने दोन दिवसापूर्वीच शिवसेना ठाकरे गटात मोठा भूकंप होणार अशी बातमी दिली होती आणि अखेर सोमवारी दोनच दिवसात ही बातमी खरी ठरलेली आहे. महाधुरळाची अडुसष्टावी बातमी आता खरी ठरलेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा महाधुरळावर जे जे बातम्या, जे जे अंदाज व्यक्त केले जातात ते तंतोतंत खरे होतात हे शिवसेनेतील या <clears throat> नव्या घडामोडीने स्पष्ट झाले आहे. आपल्याला अशाच काही बातम्या, घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.